पण ते माझ्या बारामती, दौंड, इंदापूर, शिरूर, पुरंदर, हवेली, पिंपरी चिंचवड सगळ्यांनी सहन केलं आणि आम्ही पुरंदर, हवेली, पिंपरी चिंचवड सगळ्यांनी सहन केलं.
पण ते माझ्या बारामती, दौंड, इंदापूर, शिरूर पुरंदर, काम करत राहिलो. आज मित्रांनो, या निवडणुकीच्या निमित्तानं मी आपल्या पुढे येत असताना त्या निवडणुकीच्या निमित्तानं मी आपल्या पुढे येत असताना मला अनेक जण मी येताना इतकं जामिंग, आज रविवारचा बाजार असतो, साहजिकच गर्दी, कदाचित आज रविवारचा बाजार असतो, साहजिकच गर्दी, कदाचित काय सांगतोय, खरं सांगतोय का आणखी लबाडाचं काय सांगतोय, काय सांगतोय, खरं सांगतोय का आणखी लबाडाचा शब्दाचा पक्का आहे, मी खरं बोलणारा कार्यकर्ता आहे, एखादी चूक शब्दाचा पक्का आहे, मी खरं बोलणारा कार्यकर्ता आहे, एखादी चूक झाली तर मी असंच म्हणलं, माझं बारामती शहर बघा किती सुंदर आहे, स्वच्छ आहे, चांगलं आहे, नीटनेटकं आहे.
आणि आम्ही पण काम करत राहिलो. आज मित्रांनो, मला अनेक जण इंद्रजित माझ्याबरोबर गाडीत होता, आमचे रमेश आप्पा बरोबर होते, इंद्रजित माझ्याबरोबर गाडीत होता, आमचे रमेश आप्पा बरोबर होते. मी येताना इतकं जामिंग, आज रविवार, सभेच्या निमित्तानं देखील बाबाई अजित पवार काय बोलतोय, आज सभेच्या निमित्तानं देखील बाबाई अजित पवार काय बोलतोय, असं ऐकायला पण काही आले असतील. मी काही सांगतोय असं ऐकायला पण काही आले असतील. मी झाली तर मी लगेच माफ करल, सरळ सांगतो की माझी चूक झाली परवा, मी लगेच माफ करल, सरळ सांगतो की माझी चूक झाली परवा, मी असंच म्हणलं, आणि इतर पुढाऱ्यांची शहरं बघा ठीक आहे.
माझं बारामती शहर बघा किती सुंदर आहे, स्वच्छ आहे, चांगलं आहे, नीटनेटकं आहे.
तो love you to the love you to
आणि इतर पुढाऱ्यांची शहरं बघा, ठीक आहे. तो त्याच्यामध्ये त्यामध्ये मी तसं बोललो, त्याच्यामध्ये मी असं भिकार भिकार कुणाला म्हणायचं कारण नव्हतं, मी फार तर बकाल म्हणलं असतं तर भावकी चाललं असतं, पण मी ते बोललो नाही, माघार घेतली, तो शब्द मी मागे घेतला.
love you to the love you to. ती माझी चूक होती. त्यामध्ये मी तसं बोललो, ती माझी चूक होती. मी असं भिकार भिकार कुणाला म्हणायचं कारण नव्हतं, मी फार तर बकाल म्हणलं असतं तर भावकी चालला असतं, पण मी ते बोललो नाही, मी माघार घेतली.
मित्रांनो, आज पिढ्यानपिढ्या.